नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police station हद्दीत नवलाख उंब्रे येथे मंगळवार दिनांक 6 मे रोजी मॉर्निंग वॉकला गेलेल्या चौघा जणांवर मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यात हनुमंत बाबूशहा कोयते, वय वर्ष 44, राहणार नवलाख उंब्रे या इसमाचा दुर्दैवी अंत झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हनुमंत आपल्या तीन साथीदारांसह नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला गेले असता सकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यानंतर त्यांचे तीन साथीदार पळत टेकडीवरून खाली उतरले, परंतु हनुमंत यांना मधमाशांनी घेरले. बराच वेळ ते खाली न आल्याने त्यांच्या साथीदारांनी काही वेळाने वरती जाऊन पाहिले असता हनुमंत हे जमिनीवर कोसळलेले आढळले व त्यांच्या अंगावर मधमाशा बसल्या होत्या. बऱ्याच प्रयत्नांनी त्यांच्या साथीदारांनी त्यांना पवना रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या अशा आकस्मिक निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार फातिमा शेख व पोलीस शिपाई इचके पुढील कारवाई कामी रुग्णालयात रवाना झाले आहेत. पोलीस हवालदार शंकर पाटील यांनी घटनेची नोंद केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.